भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जो संविधान दिला त्याचं रक्षण आणि वाचन व्हावं यासाठी चौऱ्याहत्तर वर्ष भागवत लांडगे हे गेल्या अनेक वर्षांपासून धडपडतात. याआधी त्यांनी नागपूर येथील संविधान चौकात तीनशेच्या वर संविधान पुस्तकांचं वितरण करीत लोकांना संविधान वाचनाची सवय लावण्यासाठी आणि संविधानचे हक्क आणि कलमा समजून घेण्यासाठी सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला संविधान वाचन कार्यक्रम घेतला. आज भागवत लांडगे हे स्वतःच्या जन्मगावी म्हणजे गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सुरगाव येथील लोकांना संविधानाचं वाचन का करावं आणि आजच्या युवा पिढीने उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी संविधानाने दिलेल्या कलमान का समजून घ्यावे यासाठी जनजागृती करतात. तर भागवत लांडगे संविधानाबद्दल काय सांगतात जाणून घेऊयात त्यांच्याकडून. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
तुमचं नाव?
भागवत बाळाजी लांडगे.
काय सांगाल, तुम्ही संविधानाचा जागर करतात, अ, या वर्षीचा आता हा कुठला उपक्रम आहे, तुमचा कितवा उपक्रम आहे?
हे माझे उद्याचं दुसरं उप उपक्रम आहे. यापूर्वी मी नागपूर शहरामध्ये भारतीय संविधानाचं वाचन केलेलं आहे, तीनशे पंच्याण्णव कलमांचं कम म्हणजे कंप्लीट, आणि संविधान चौकामध्ये त्याचं मी उद्घाटन केलेलं आहे.
का बरं असं वाटत आहे तुम्हाला की लोकांना संविधानाच्या बद्दल आता माहिती व्हावी, संविधानाबद्दल लोक जागृत व्हावे, का असं वाटत आहे तुम्हाला?
ते कसं आहे की जसं भारतीय संविधान आहे हे अनेकांच्या हिशोबाने प्रत्येकाच्या घरात पोहोचलेलं नाही किंवा लोकांनी वाचलेलं नाही, आणि ही वाचन संस्कृती पुढं व्हावी आणि वाचनीचा वाचनाचा छंद असावा, प्रत्येक माणसाला ते भारतीय संविधान काय आहे ते कळलं पाहिजे. त्या उद्देशाने जेव्हा मी याचा अभ्यास केला तर मला असं वाटतं की ऐंशी टक्के लोकं फक्त जागृत नाही आहे, फक्त वीस टक्के लोकांच्या घरामध्ये हे संविधान पोहोचलेलं आहे. आणि म्हणून मी उपक्रम चालू केला की आता हे जे सुरगाव आहे, जे माझं जन्मगाव आहे, त्या गावाच्या प्रत्येक कुटुंबांना मी त्या संविधानाचं पुस्तक सप्रेम भेट देणार आहे.
पहिले आपण पहिले आपण पहिले नागपूरला वाचन केलं,
याआधी तुम्ही
हो.
त्याच्यानंतर आपण आपलंच गाव निवडलंय, पण याची माहिती पूर्ण जिल्ह्यात व्हायला पाहिजे.
हो.
जर उद्या कुठून तुम्हाला मेसेज आला, फोन आला, तर त्याही गावी जाऊन आपण वाचन करणार आहात का?
हो ना, मी आता जे इथं जिल्हा माहिती अधिकारी मॅडम आहेत त्यांच्या संपर्कामध्ये आहे, त्या जिल्ह्याच्या प्रमुख आहेत ना आता.
आतापर्यंत किती संविधानाच्या पुस्तकांचं तुम्ही वितरण केलेलं आहे आणि पुढे तुमचा काय उद्देश आहे?
नागपूर शहरामध्ये मी तीनशे पुस्तकांचं Doctor Ambedkar Right Media Welfare असोसिएशनच्या माध्यमातून हे उपक्रम राबविलेले आहेत आणि तेही संविधान चौकामध्ये सव्वीस नोव्हेंबरला दोन वर्षापासून सतत हे सुरू आहे.
एकीकडे भारत सरकार हर घर तिरंगा हा उपक्रम पोहोचवत आहे, तुम्ही एक आता मागणी केली आहे की हर घर संविधान पोहोचला पाहिजे, काय तुम- तुमची नेमकी मागणी आहे?
मागणी म्हणजे भारतीय संविधान हे जे विद्यार्थी आहेत शाळेचे, त्यांना कळलं पाहिजे. कारण की मेन दुवा शाळेचा असतो आणि शाळेमध्ये जर विद्यार्थी शिकत असतील तर त्यांना भारताचं संविधान काय आहे ते कळलं पाहिजे. कारण की हे संविधानाचं पुस्तक नाही आहे, हे नुसतं कायद्याचं पुस्तक आहे ज्याच्यामुळे देश चालतो आहे. आणि म्हणून देशहित लक्षात ठेवून मी हा कार्यक्रम राबवलेला आहे.
धन्यवाद.